तर जय भीम मंडळी, मी रोशनी रुपेश कळमकर, अर्थातच तुमच्या लाडक्या रिदानची मम्मा. तर आज आम्ही आणखीन नवीन गेम खेळत आहोत. तर बघा, हे जे लेकरं आहेत यांच्यामध्ये पण जो हा इथे एक आम्ही डबा ठेवला आहे. बघा, हा डबा ठेवला आहे. तर या डब्याला डोळ्याला मी लेकरांच्या पट्टी बांधणार आणि त्यांच्याकडे एक काडी देणार आणि ती काडी घेऊन ते लेकरं तिथनं डोळे डोळ्यांना पट्टी राहील हा, आणि ते काडी घेऊन इथे ते मारतील. तर जो मारेल तर तो विनर. ओके,
यस.
ओम, चला बघूया आपण. चलो. अरे मारना, कुठे गेले? तर मंडळी, हा या डब्याच्या समोर गेला आहे, तर हा हारला आहे. ओम, तू हारला बेटा. आता रिदान जात आहे. तर बघा,
उधर
ना जा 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 जा.
चीटिंग नहीं.
मी काहीच नाही, चिटिंग नाही करत आहे.
साइड हो रहे हैं, वो अपने भी छोड़ देगा.
तर मंडळी, रिदाननी डब्याजवळ जाऊन बरोबर त्याला काडी मारली आहे. तिसऱ्यांदा का नाही हो, पण त्यांनी मारलेली आहे. तर डब्याच्या तिकडे पार नाही गेला आहे. तर रिदान जिंकला आहे. तर आता
तालियां तालियां.
तर मंडळी, आता येत आहे मीत. तर आता मीतचं बघूया. चला, वन टू थ्री स्टार्ट.
रितु साइड हो जा, वो तेरे को चमका देगा.
हम्म.
जीत गया रीता. ए जीत रीता और मीत. ये छोटे बच्चे.
तर मंडळी, मीतनी पण बरोबर जाऊन मारलेला आहे. मीतनी इथे तिथे कुठेच काडी मारलेली नाही आहे. तर मीत पण विनर आहे आता. One two three start.
नहीं अभी हो गया. तू वो देख बंदर.
जाना आहे ना तुमचा.
तू छोटा है. क्या तो भारी है. और तू एक छोटा सा चीतू.
हम्म. अबे मारना, ढूंढ मत. ढूंढायचं नाही, ढूंढायचं नाही.
देखो जहां लग रहा है मार बस.
अरे बस होती है.
हा, ढूंढू नको,
ए इकडे दादू, इकडे ना दादू, इकडे ना.
ढूंढू नको, फक्त मार लागन तर कुठे पण, पण ढूंढू नको, ढूंढू नको, ढूंढू नको, फक्त मार.
वहाँ पे भी मार पर.
कुठे जिथं वाटतं तिथं मार. त्या- तिला ढूंढू नका मारला नाही, हिला खेळताच नाही. तर मंडळी, पारोला काही ढूंढता आलं नाही आहे, तर पारो हारली आहे. तर आता आपण दक्षला आणूया. आता
दस दस
वन टू थ्री गो.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten.
तसं नाही, तसं नाही, असं असं उभ्यानी उभ्यानी मार.
Three three और जीरो.
नाही, नाही, हारला. तर मंडळी, दक्ष सुद्धा हारला आहे, कारण त्यांनी काडीनी नाही पायानी मारलेला आहे.
मेरी बारी है.
तर दक्ष सुद्धा हारलेला आहे. आता येत आहे दादू. One two three go.
नहीं, तुम अब तुम नीचे बैठा.
उभा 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 उभा.
हार गया.
तर मंडळी, दादू सुद्धा हारलेला आहे, कारण तो डब्याच्या समोर गेलेला होता, म्हणून दादू ही हारलेला आहे. तर मंडळी, आजचा हा गेम कसा वाटला? तर या गेममध्ये विनर मिळाले आहेत मला हे दोघं जण आणि हे, हे चौघ जण हारलेले आहेत. तर या दोन वि-, दोघांना मी विनरला काही खाऊ देते आणि नंतर या विनरला हे हारले आहेत त्यांना सुद्धा देते. मंडळी, तर तुम्हाला आजचा हा गेम कसा वाटला तर प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर तुम्हाला माझे चॅनल आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
Thank you.